नमस्कार, मी सुवर्णा. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, सगळ्यांना शुभ सकाळ. आता सकाळचे नऊ वाजलेले. आपलं डेली जे दररोजचे कामं असतात ते सर्व काही आवरले, नाश्ता वगैरे झालेला आहे. इथं भाजी पण बनवून ठेवलेली. तर भाजी मस्त आहे ना, तुरीची उसळ बनवली रात्री ना. तुरीची तुरी भिजत टाकल्या होत्या. आपल्या ज्या अख्ख्या तुरी असतात ना, ते रात्री मी भिजत टाकल्या होत्या आणि त्याच्या आहे ना आता उसळ बनवलेली. तर आज आहे ना मला बनवायचं आहे लाल तिखट आणि काळा मसाला. तर आठ दिवसापूर्वीच मी नाशिकला जाऊन घेऊन आले होते. तीन किलो मिरच्या आणल्या आणि अर्धा किलो काळा मसाला आणला. तर हे बघा, या आपले तीन किलो मिरच्या आणल्या आहे मिक्स. या मिरच्या आहे ना कागद आथरलेल्या आहे ओट्यावर बाहेर. तर हे ना आधी ना उन्हामध्ये वाळत टाकते, मग तुम्हाला मसाल्याचं सर्व काही दाखवते. तर वाळलेलीच मिरची ही पण आहे ना आपल्याला आज गिरणीमधून दळायची. तर मग आहे ना थोडा अर्धा एक दोन तास तरी उन्हामध्ये वाळत टाकल्या म्हणजे मिरची चांगली अस चांगली होती. तर चला, या बाहेर ओट्यावर आहे ना कागद आथरलेलं आहे. या सर्व काही मिरच्या आहे ना मी ना वाळत टाकून देते उन्हामध्ये. आपली ना तीन किलो मिरची मिक्स आली आणलेली, पूर्ण वाळलेली मिरची ही आपल्याला. हे बघा, पूर्ण वाळलेली मिरची तरी पण आहे ना आपल्याला आज ती गिरणीमधून दळायची ना, थोडंसं ऊन द्यावं लागेल. तर मी ना उन्हामध्ये वाळत टाकते. तर हे तीन किलो मिरची तर मी कोणती कोणती आणलेली आहे, तर नंदुरबार आहे, काश्मीरी आहे, बेडगी आणि चपाटा अशा आहे ना चार प्रकारच्या मिरच्या मिक्स करून तीन किलो मिरची घेतलेली. तर चला आहे ना ही ना उन्हामध्ये वाळत टाकून देते मी पहिले. तर बघा, इथं वाट्यावर आहे ना बाहेर एका कागदावर मी मिरच्या वाळत टाकलेल्या आहे. तर आता आहे ना चला घरात जाऊन आपण मसाला पण बघू. मसाला पण थोड्या वेळ एक तासासाठी आपल्याला उन्हात वाळवून घ्यायचा आहे. तर चला घरात जाऊ आपण आता. तर इथं हे बघा, आपण आहे ना अर्धा किलो काळा मसाला आणलेला आहे. त्याच्यासाठी ना अर्धा किलोच मिरच्या पण घेतलेल्या आहे आणि अर्धा किलो धनं घेतलेले आहे आणि अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे. तर हा जो मसाला आहे ना हा सगळा आपल्याला ना उन्हामध्ये ना एक तास वाळून घ्यायचा आहे. या सगळ्या पॅकिंगच्या वस्तू आहे, त्याच्यामुळे याच्यात घाण कचरा कुचरा काहीच नाही. आपण आहे ना हे सगळे ना एका याच्यामध्ये भांड्यांमध्ये ना उन्हामध्ये ना एक तासभर वाळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे खोबरं पण किसून घ्यायचं आहे. मी ना मसाल्यामध्ये कांदा काय वापरत नाही, मी फक्त मिरच्या, धनं, मसाला आणि त्याच्यामध्ये खोबरं एवढ्याच वस्तू वापरते. तर सर्व या मसाले ना आता मी भांड्यांमध्ये सुट्टा करून सगळा एक तास उन्हामध्ये वाळत घालणार आहे. तर चला, सर्व काही मसाले ना भांड्यांमध्ये मी सुट्टे करून घेतले. एक तास आहे ना ते आपल्याला उन्हामध्ये वाळवायचे. तर तोपर्यंत आपले ख धन, मिरची आणि खडे मसाले सगळे मी एक तासासाठी उन्हामध्ये बाहेर ओट्यावर ठेवलेले. तर तोपर्यंत आपले मसाले ना वाळताय बाहेर. तर तोपर्यंत हे सर्व काही मी खोबरं किसून घेते.
सर्व हे खोबरं की तोपर्यंत मसाले वाळत आहे ना तोपर्यंत हे सर्व खोबरं मी किसून घेते. तर चला आपले सर्व काय खोबरं किसून घेतलं आहे, सर्व मसाले मी घरात घेऊन आले. तर इथं आपली कढई पण गरम झालेली. तर सगळ्यात आधी ना मी धणं भाजून घेणार आहे. तर पहिले सगळ्यात पहिले ना मी धणं भाजून घेते. तर अर्धा किलो धणं मी सगळे एकसारखेच भाजून घेणार आहे. तर चला अशा पद्धतीने मी सर्व काही मसाले भाजून घेते. लिस्ट दिलेली आहे त्यांनी, लिस्टप्रमाणे ना काय वस्तू भाजून घ्यायच्या आहे, काय वस्तू कच्च्या टाकायच्या त्याच्यामध्ये, तर लिस्टप्रमाणे सर्व काय मसाला भाजून घेते, मग मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा धणं भाजून झाले. याच्यानंतर आहे ना मी खोबरं पण भाजायला घेतलं आहे. खोबरं छान असं ब्राऊन कलरचं होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. खोबरं मी दोन ठिकाणी करून घेतलं, काही निम्मा घेतलेले भाजायला, निम्मा ठेवलेले, तर दोनदा करून मी खोबरं भाजून घेणार आहे. तर हे बघा सर्व काय मसाला भाजून झाला आहे, आपल्या मिरच्या पण भाजून झाल्या. आणि मेन पार्ट भाजायचा म्हणलं तर मिरच्या मिरच्या भाजायचं म्हणलं का पुऱ्या घरात ठसका होतो. तर इकडे छान असा मसाला भाजून घेतला आहे, इकडं खोबरं पण भाजून घेतलं आहे चांगलं ब्राऊन कलरचं, मिरच्या पण भाजून घेतलं आहे. हे सर्व आहे ना आपल्याला आहे ना चांगलं थंड करून द्यायचं आहे. थंड झाल्याच्यानंतर आहे ना आपल्याला गिरणीतून दळून आणायचं आहे. तर चला सर्व काय मसाला थंड करून सर्व एकत्र मिक्स करून मी डब्यात भरून घेतला आहे. आणि फक्त आहे ना खोबरं आलं घेतलेलं आहे. आपल्याला तीन किलोचं लाल तिखट बनवायचं आहे ना, त्याच्यासाठी ना हा मसाला घेतलेला आहे. जिरे, हा कुंड, ओवा आणि हिंग घेतलेला आहे. त्यांनी धने पण दिले, पण मी ना लाल मिरची लाल मिरचीमध्ये ना मी धने वापरत नाही, मी फक्त एवढ्याच वस्तू टाकणार आहे. तर हे सर्व आहे ना आता आपल्याला गिरणीमधून दळून आणायचं आहे. तर चला आता आहे ना, तर गिरणीमध्ये आल्यानंतर खूप सारी गर्दी होती, नंबर लावावा लागला. नंबर लावल्यानंतर आम्हाला दोन तासाने आमचा नंबर आला. चला आत्ताच घरी आले मी. संध्याकाळचे सात वाजले. आम्ही गेलो होतो पाच वाजता आणि सात वाजता घरी आलो. खूप भरपूर काय गर्दी होती आणि लाल तिखट काळा मसाला दोन्ही पण छान झाले. आता न्यायला आहे ना एक ते दीड तास आहे ना मोकळ्या हवेशीर थंड हवेमध्ये ठेवते. नंतर एक थंड हवेमध्ये एक दीड तास थंड करून घेतला का नंतर आपल्या तो डब्यात भरता येतो. तोपर्यंत ना घरातलं सर्व काही आवरून घेते मी, मग तुम्हाला दाखवते. तर चला स्वयंपाक झालेला आहे. स्वयंपाकामध्ये आज फक्त आहे ना मी डाळ खिचाडाच बनवला, बाकी दुसरं काही बनवलं नाही, कारण खूप उशीर झाला होता. तिकडनं गिरणीतून येताना यायला मला सात वाजले. आल्याच्यानंतर देवपूजा, घरातली भरपूर काही कामं होती, ती कामं आवरली. मग आता डाळ खिचडाच बनवला. कधीतरी मी एखाद्या दिवशी रेसिपी पण सर्व करील. आणि आपले मसाला आणि मिरची दोन्ही पण थंड हवेत ठेवले होते. चांगले आता एक दोन तास झाले हवेशीर ठेवले होते.
हे बघा मसाला पण बघा, आणि दोन्ही पण खूप भारी झाले, मसाला पण आणि मिरची पण दोन्ही पण एकदम मस्त झालेले. तर चला आहे ना, आता आम्ही जेवण करतो, जेवण काय रोजतो, किचन आवरतो, भांडे घासतो, अजून खूप काही वेळ तो राहणार आहे. नंतर जेवण झाल्याच्या नंतर सगळं आवरल्यानंतर मी दोन्ही पण डब्यात भरून ठेवणार आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय.